खरं तर मी व्यक्तिशः rajushetty साहेबांच्यावरती आणि स्वाभिमानीच्या चळवळीवरती प्रचंड प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. मी शासकीय सेवेत होतो, जस्ट आता रिझाईन केलं, काही टेक्निकल गोष्टी बाकी आहेत, परंतु माझी आजची ही तिसरी ऊस परिषद आहे. मी ऊस परिषदेला येतोय. साहेब ज्यावेळेला महायुतीत गेले होते 2014 साली शिरोळला सभा झाली होती, त्या सभेला पण मी उपस्थित होतो. जे कराडला ऊस दराचं मोठं आंदोलन झालं होतं, त्या आंदोलनाला मला अगदी साहेबांच्या रूममध्ये थांबायची संधी मिळाली होती. मी सरकारी नोकरीत असलो तरी दांडी मारून या बरेचसे पराक्रम करायचो. चळवळीबद्दल प्रचंड प्रेम आणि आकर्षण पण आहे, कारण मी विद्यार्थी दशेपासूनच चळवळ करतोय. मी ह्या आजच्या ह्या ऊस दर परिषदेच्या निमित्तानं मी स्वतः कृषी पदवीधर आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी ज्या ठिकाणी पाऊस पडतो त्या माण तालुक्यातला मी आहे. माझ्या आईवडिलांनी आयुष्यभर वारणा कारखान्यावरती ऊसतोड केलेली आहे. अतिशय बिकट परिस्थितीत असताना सुद्धा माझ्या रक्तात असलेली चळवळ मला थांबवू देत नाही. माझी आर्थिक परिस्थिती किंवा घरची परिस्थिती तशी नाही, मी दुष्काळी भागातला सांगितलं तरी सुद्धा त्या आतली जी उर्मी असते ती गप्प बसू देत नाही. म्हणून मी सरकारी नोकरी सोडून आज शेतकऱ्यांसाठी, लोकांसाठी काहीतरी करायच्या उद्देशानं बाहेर पडतोय. साहेब, मी इतके वर्ष झालं बघतोय, ज्यावेळेला ऊसाचा दर 800-900 रुपये होता, त्याच्यानंतर आज ऊसाचा दर जवळपास 3000-3300 रुपयापर्यंत गेलाय आणि याचं सगळं श्रेय हे तुम्हाला बिनतंकितपणे द्यावं लागेल, हे सगळ्या शेतकऱ्यांना मान्य करावं लागेल. साहेब, माझा स्वभाव आहे, मी राजकीय नेत्यांच्या कधीच पाया पडत नाही. तुम्हाला कदाचित आठवत नसेल, तुम्ही कराडला आल्यावरती मी तुमच्या पाया पडलो होतो. मी माझ्या आयुष्यात दोनच राजकीय नेत्यांच्या पाया पडलोय, एक छत्रपतींचे वारसदार म्हणून उदयन महाराजांच्या आणि तुम्ही कराडला आल्यानंतर तुमच्या. कारण मी आज बघतो राजकारणात जी बजबजपुरी चाललेली आहे याच्यामध्ये कुणाच्या पाया पडावं अशी परिस्थिती काही राहिलेली नाही. अशा वेळी एक व्यक्तिमत्व मात्र महाराष्ट्राच्याच नाही तर या देशाच्या राजकारणात, समाजकारणात उठून दिसते, त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे rajushetty साहेब. त्याच्या पाठीमागं एवढी तपस्या आहे. आज कुठलाही नेता प्रामाणिक आहे का नाही, कुणी कितीही मोठं बोलत असला तरी हे आपल्याला पण लगेच कळतं. तुम्ही तर माझी बाप माणसं आहात, समोर बसलेले स्वाभिमानीचे सर्व शिलेदार, माझ्यापेक्षा खूप सारे उन्हाळे पावसाळे तुम्ही पाहिलेले. परंतु आज जर बघितलं तर प्रत्येकाला नेता व्हायचंय, प्रत्येकाला राजकारण करायचंय, प्रत्येकाला सत्तेत जायचंय. परंतु सत्तेत असताना, सत्तेत गेलेला असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती उठून पुन्हा मैदानात येऊन पुन्हा संघर्ष करणारा एकमेव योद्धा आहे, ज्याचं नाव आहे राजू शेट्टी साहेब. सत्ता भल्या भल्यांना बिघडवते आणि सत्तेचा मोह कोणालाच सोडवत नाही, अशी सगळीकडे परिस्थिती आहे. साहेब, आपलं कौतुक करायचं म्हणून नाही, परंतु खरंच आपण जे काम करताय ते एका महात्म्याला लाजवल असं आहे. पुढच्या काळात कुठलाही शेतकरी तुम्हाला विसरणार नाही हे मात्र मी निश्चितपणानं सांगू शकतो. मी आपणासाठी एक छोटीशी कथा फक्त सांगतोय. दिवाळीचा सण तोंडावरती आहे. दिवाळीच्या सणाला गोडधोड करायचं असतं, शेतकऱ्याची पण अपेक्षा असते, शेतकऱ्याच्या बायकोची अपेक्षा असते. आमच्याही मायबापानं वर्षभर कष्टानं पिकवलेलं सोयाबीन ज्याच्या जीवावरती दिवाळी करता येईल म्हणून 2-3 पोती गाडीत टाकून बाजारात गेले. बाजारात ते सोयाबीन विकलं. ज्या सोयाबीनला 6,000चा भाव देतो म्हणून पोपटपंची करणारे आज सत्तेत आहेत, ते दिलंच नाही. त्यामुळे माझ्या बापाला ते सोयाबीन 3,800नं 4,000नं विकायला लागलं. कसं बसं त्या 2-3 पोत्याचं 10,000 रुपये आलं, 10,000चं पुडगं घालून माझा बाप आणि आई दिवाळीचा बाजार करण्यासाठी किराणाच्या दुकानात शिरले. दिवाळीसाठी लागणारे हर जिन्नस खरेदी केली. पोराला कपडे घ्यायचे आहेत, पोरीला ड्रेस घ्यायचा आहे, बायकोला लुगडं घ्यायचं आहे, स्वतःसाठी धोतर आणि सदरा घ्यायचा आहे. हे सगळी स्वप्न दणकीत ठेवलेल्या त्या 10,000च्या पुडग्याच्या भरोशेवरती माझा बाप पाहतोय. सगळा बाजार करून झाला, दुकानदारानं बिल हातात दिलं आणि सांगितलं, बाबा एवढं एवढं बिल झालंय द्या. माझी आई सांगते, कारभारी द्या ना पैसे, आपल्याला अजून कपड्याच्या दुकानात जायचं आहे, आपल्याला अजून खरेदी करायची आहे, पोराला ड्रेस घ्यायचा आहे, पोरीला पण कपडे घ्यायचे आहेत, तुम्हाला घ्यायचे आहेत, मला घ्यायचे आहेत. माझ्या बापानं पैसे घेण्यासाठी ज्यावेळेला दणकीच्या खिशात हात घातला त्यावेळेला माझ्या बापाचा खिसा सरळ खाली गेला. काळजात जर्र झालं, लक्षात आलं की या बाजाराच्या गर्दीत माझ्या बापाचा खिसा मारलाय. माझी आई सांगते, द्या ना लवकर, आपल्याला गडबड आहे. बाप म्हटला, थोडा घोटाळा झालाय, कारभारणी थोडा घोटाळा झालाय, या बाजाराच्या गर्दीत माझा खिसा मारला गेलाय. असं सांगितल्यावरती माझ्या माईला अतिशय दुःख झालं. सगळी स्वप्न दिवाळीची एका क्षणात कोसळली. आता दिवाळी गोडधोड कशी करायची, पोरांना कपडे कसे घ्यायचे, फटाके कसे घ्यायचे, कारण पोरांचा खूप आग्रह असतो. माझी माय त्या बाजारात धाय मोकलून रडायला लागली, वेड्यासारखी फिरायला लागली, आजूबाजूला गर्दी जमा झाली. सगळ्याला सांगू लागली, एवढ्या कष्टाने पिकवलेलं सोयाबीन 10,000 कसे तरी गोळा झाले होते आणि त्याच्यात दिवाळी करायची होती, परंतु चोरानं खिसा मारला, आता आमची दिवाळी कशी होणार. पुन्हा सगळा काळाकुट्टा अंधार डोळ्यासमोर दिसायला लागला. बाजारातली गर्दी फक्त बघत होती, ऐकत होती, कुणीच पुढे येत नव्हतं. तेवढ्यात एक चकचकीत कपड्याचा गोरापान तरुण पुढे आला आणि तो माझ्या आईला विचारायला लागला, ताई काय झालं, मावशी काय झालं, बाबा काय झालं. त्यावेळेला माझ्या मायने सगळी हकीकत सांगितली. त्या भल्या माणसाला दया आली, खिशातनं नोटाचं बंडल काढलं आणि 2000 मोजून माझ्या आईच्या हातात ठेवले. माझ्या आईला सुधरायचं बंद झालं. एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये माझा खिसा मारलेला असताना, माझ्या नवऱ्याचा खिसा मारलेला असताना देव माणूस समोर आला आणि माझी दिवाळी आता गोड होईल याची त्यानं काळजी घेतली. किती हा देव माणूस आहे, त्याच्या पाया पडायला पाहिजे, म्हणून माझी आई त्याच्या पाया पडली. मला या दिवाळीत भाऊ भेटला अशी तिची भावना झाली. त्या नोटा बघून माझा बाप मात्र इतक्या उशीर गप्प बसलेला, धाय मोकळून रडायला लागला, कारण त्याला कळलं की माझ्या दंडकीच्या खिशात असलेलं 10,000चं बंडल आणि त्यातलेच ह्या 2000च्या नोटा आहेत, त्या नोटाला माझ्या बापाच्या घामाचा वास. आज अशी परिस्थिती आहे भावानो. लाडकी बहीण म्हणून आणि जे भाऊ म्हणून मिरवतायत, माझ्या आईला जे मामा बनायसाठी 2000 रुपये 1500 रुपये देतायत, जे शेतकरी स्वाभिमानानं म्हणून ज्याला 2000 रुपयाचा हप्ता देतायत, तो तुमच्या माझ्या बापाचा मारलेला खिसा आहे. ह्याची आठवण आपण कधी करणार आहे? साहेब, अतिवृष्टी झाली, आता पाऊस पडला, आपण दौरा केला, शेतकऱ्यांच्या दुःखावरती फुंकर मारली. या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब एका ठिकाणी गेले, एका शेतकऱ्याने त्यांना प्रश्न विचारला, म्हणून त्या शेतकऱ्याला पोलीस बाजूला घेऊन गेले, त्याच्यावरती दमदाटी करायला लागले. त्यावेळी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक निर्णय केला, शेतकऱ्यांची शेती वाहून गेले, घरात पाणी गेले, धान्य शेतकरी अक्षरशः उघड्यावरती पडलाय, त्या शेतकऱ्याला मदत करायसाठी दया दाखवली आणि या शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून प्रति टन 15 रुपये कट करायचा निर्णय ऐतिहासिक या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला. किती मोठी दया! आम्हाला मदत करायसाठी आमचाच खिसा कापला जातोय, पुन्हा त्या 15 रुपयातून 10 रुपये मुख्यमंत्री निधीला, मुख्यमंत्री सहायता निधीला जाणार आहेत आणि 5 रुपये आमच्या शेतकऱ्याला मिळणार आहेत. अशी लूट उघड्या उघड्या डोळ्यानं दिवसाढवळ्या होत असताना आम्ही असं कसं काय गप्प बसतोय? त्यावेळेला आमचा योद्धा मैदानात लढतोय, त्या योद्ध्याला साथ देण्याची गरज आहे. आणि हे षडयंत्र प्रस्थापितांनी, कारखानदारांनी जे योजलेलं आहे ते हाणून पडायची गरज आहे. मी स्वाभिमानाच्या शिलेदारांना फक्त एकच आठवण करून देतो, ट्रॅक्टरचा जमाना आलाय, त्यामुळे आवता आपण कधल्या आपल्या आईबापांनी कदाचित वळचणीला ठेवली असतील, त्या कुळवाचं रुमणं आता काढायची गरज आहे. आणि हे जे कारखानदार आहे, सरकार आहे, यांच्या ढुंगणावरती फटका देऊन आपल्या हक्काचं मोल मिळवण्याची गरज आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी rajushetty साहेबांना साथ दिली पाहिजे, एवढंच आपण सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. मला या ठिकाणी बोलायची संधी दिली त्यानिमित्त स्वाभिमानी परिवाराचं मी मनापासून आभार मानतो, पवार साहेबांचा आभार मानतो. धन्यवाद, thank you. जय जवान, जय किसान, जय संविधान.